निलेश लंके आज सकाळी 11 वाजता उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. खासदार झाल्यानंतर ठाकरेंचे आशीर्वाद घेण्यासाठी ते मातोश्रीवरती आज पोहोचतील. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याआधी लंके हे शिवसेनेचे तालुका प्रमुख होते. शिवसेनेमधनं हकालपट्टी झाल्यानंतर लंकेंनी राष्ट्रवादीच्या तिकिटावरती पहिल्यांदा 2019ला विधानसभेची निवडणूक लढवलेली होती आणि आता खासदार झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडनं ते आज उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. तर निलेश लंके आज सकाळी 11 वाजता उद्धव ठाकरे यांच्या भेटीला. निलेश लंके यांनी दक्षिण नगरमधनं सुजय विखे पाटील यांचा मोठा पराभव केला आणि त्यानंतर अर्थातच ते खासदार झाल्यानंतर या भेटीगाठींचा सिलसिला बघायला मिळतोय. आज ते उद्धव ठाकरे यांची भेट घेत आहेत. 11 वाजता ते उद्धव ठाकरे यांच्या भेटीला मातोश्रीवरती दाखल होणार आहेत. निलेश लंके हे पूर्वाश्रमीचे अर्थात शिवसैनिक होते. शिवसेनेमधनं त्यांची हकालपट्टी झाली आणि त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2019मध्ये त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली, ती जिंकली आणि त्यानंतर आता जेव्हा ते 2024मध्ये खासदार झालेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडनं, तेव्हा ते उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. मातोश्रीवरती आज सकाळी 11 वाजता ही भेट होणार असल्याचं कळत आहे. खासदार झाल्यानंतर ठाकरेंचे आशीर्वाद घेण्यासाठी निलेश लंके हे आज मातोश्रीवरती पोहोचणार आहेत. कधी काळी ते शिवसेनेचे त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष होते आणि आज ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहेत. उमेर सय्यद आपले प्रतिनिधी सोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. उमेर, निलेश लंके हे लोकसभा निवडणुकीमधल्या विजयानंतर खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. त्यासाठी थेट ते मातोश्रीवरती जात आहेत. पूर्वाश्रमीचे शिवसैनिक ही सगळी सुद्धा याला बाजू आहे. आज किती वाजता साधारणपणे हा दौरा असेल?
नक्कीच गुरु सर, नवनिर्वाचित खासदार निलेश लंके आज सकाळी 11 वाजता उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहे. खासदार झाल्यानंतर निलेश लंके पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांची आज भेट घेणार आहे आणि त्यांचा आशीर्वाद देखील घेणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याआधी निलेश लंके हे शिवसेनेचे पारनेर मतदारसंघातील तालुका प्रमुख होते. मात्र काही कारणास्तव शिवसेनेतून त्यांची हकालपट्टी झाल्यानंतर निलेश लंकेंनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर पहिल्यांदाच 2019ला विधानसभा निवडणूक लढवली होती आणि ते आमदार देखील झाले होते. त्याच्यानंतर आज खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच ते उद्धव ठाकरेंची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेणार आहे. विशेष म्हणजे शिवसेनेतून हकालपट्टी झाल्यानंतर देखील आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर देखील निलेश लंकेंनी आपल्या हातावरचा जो शिवबंधन आहे तो काढलेला नव्हता. कुठेतरी माझ्या रक्तातच शिवसेना आहे आणि मी शिवसेनेचा सच्चा कार्यकर्ता आहे असं ते शेवटपर्यंत म्हणत आहे आणि त्यामुळेच कुठेतरी नवनिर्वाचित खासदारपदी निवड झाल्यानंतर ते पहिल्यांदा उद्धव ठाकरेंची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद घेणार आहे. गुरु सर,
धन्यवाद उमेर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.